नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, STAR प्रकल्पांतर्गत जी पायाभूत चाचणी होणार आहे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये त्याचं वेळापत्रक आलेलं आहे. सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय पत्रक आहे, याच्यात काय काय म्हटलेलं आहे. विषय STAR प्रकल्प अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट अंतर्गत पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस आयोजनाबाबत. उपरोक्त विषयान्वये शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी खालील तीन नियतकालिक मूल्यांकन चाचण्याचं आयोजन करण्यात येत आहे. यास अनुसरून दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी हे एक व संकलित मूल्यमापन चाचणी दोन अशा तीन नियतकालिक चाचण्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट अंतर्गत पायाभूत चाचणी दिनांक दहा ते बारा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत भाषा, गणित, तृतीय भाषा इंग्रजी विषयाच्या इयत्ता तिसरी ते नववीतील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची ही चाचणी होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांचे इयत्ताने अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल. सदर चाचण्या दहावी ते बारावी बोर्ड परीक्षेप्रमाणे नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना याचा अतिरिक्त ताण देऊ नये. चाचणीचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केली आहे हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन प्रक्रिया प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणं, कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणं हा आहे. पायाभूत चाचणीचे उद्देश आणि फायदे. बघा, आता तीन मूल्यांकित चाचण्या पॅट संभाव्य कालावधी कसा दिला आहे, तर पायाभूत चाचणी होणार आहे दहा ते बारा जुलै दोन हजार चोवीस. संकलित मूल्यांकन चाचणी सत्र एक होणार आहे माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस शेवटचा आठवडा किंवा माहे नोव्हेंबर पहिला आठवडा. त्यानंतर संकलित मूल्यांकन चाचणी दोन होणार आहे माहे एप्रिल पंचवीसचा पहिला किंवा दुसरा आठवडा. पायाभूत चाचणीचं मान माध्यम आणि विषय. सदर चाचणी ही एकूण दहा माध्यमात होईल. प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या तीन विषयाची तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी चाचणीचं आयोजन करण्यात येणार आहे. चाचणीचा अभ्यासक्रम हा मागील इयत्तेचा अभ्यासक्रम अध्ययन निष्पत्ती मूलभूत क्षमता यावर आधारित असेल. पा पायाभूत चाचणीचा वेळापत्रक कालावधी बघा काय आता. प्रथम भाषा सर्व माध्यम तिसरी ते चौथी, लेखी तोंडी नव्वद मिनटं वेळ आहे चाळीस मार्काची. त्यानंतर पाचवी ते सहावी नव्वद मिनटं वेळ आहे पन्नास मार्काची मराठी विषय विषय. नंतर गणित विषयाचा आहे तिसरी ते चौथी नव्वद मिनटं वेळ आहे चाळीस मार्कासाठी. पाचवी ते सहावी नव्वद मिनटं चाळीस चाळीस पन्नास मार्कासाठी ही अकरा तारखेला चाचणी आणि सातवी ते आठवी एकशे वीस मिनटे पन्नास दहा साठ मार्कासाठी. त्यानंतर बारा तारखेला आहे तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यम, तिसरी ते चौथी नव्वद मिनटं चाळीस मार्क, पाचवी ते सहावी नव्वद मिनटं पन्नास मार्क आणि सातवी ते आठवी एकशे वीस मिनटं साठ मार्क. शालेय वेळापत्रकानुसार सकाळ दुपार सत्रानुसार उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचं नियोजन करण्यास स्वातंत्र्य देण्यात येत आहे. प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम व तृतीय भाषा इंग्रजी विषयाची तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. तसे विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशीसुद्धा ती वेळेनुसार घ्यावी. पायाभूत चाचणी अंमल अंमलबजावणीबाबत सूचना. पायाभूत चाचणी शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. पायाभूत चाचणीकरता प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या चाचण्या राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना पुरवण्यात येणार आहे. सदरचे वेळापत्रक संबंधित शाळांच्या निदर्शनास येईल याची दक्षता घ्यावी. पायाभूत चाचणीच्या प्रश्नपत्रिका प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या स्वाक्षरीने प्राप्त झालेल्या अंतिम विद्यार्थी संख्येनुसार प्रत्येक विषय वर्गासाठी आपल्या तालुक्यामध्ये समक्ष पोच करण्यात येतील. तालुका स्तरावर पोहोचण्यात येणाऱ्या सर्व प्रश्नपत्रिका सुरक्षित राहतील याची दक्षता घ्यावी. प्रश्नपत्रिका वितरण व पुढील सूचनाचं खाम गंभीरपणे पालन करायचं आहे. गट शिक्षणाधिकारी प्रशासनाधिकारी तालुका समन्वयाने तिसरी ते नववीच्या विद्यार्थी संख्येनुसार पुरवठा होताना सर्व उप स्वतः उपस्थित राहून पुरवठा झाल्याची खातरजमा करायची. नंतर प्रश्नपत्रिका वेळेप्रमाणे त्या त्या दिवशी वापरण्यात याची दक्षता घ्यावी. ह्या सूचना आहेत त्या मागे तशा जशा तसेच आहेत की मोबाईलमधून फोटो काढणे आणि तो व्हायरल करणं ही चुकीची गोष्ट आहे. शिक्षणाधिकारी यांच्याकडून अकरा जून दोन हजार चोवीसपर्यंत प्राप्त सांख्यिकी माहितीच्या आधारे प्रश्नपत्रिका वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे प्रश्नपत्रिका कमी पडल्या अथवा झेरॉक्स काढण्यात येणाऱ्या प्रश्नपत्रिके देयक कोणत्याही परिस्थितीत अदा करण्यात येणार नाही. याची सर्वस्व जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक प्रशासन अधिकारी मनपा नपा यांची असेल याची नोंद घ्यावी. तसे विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका मिळतील याची जबाबदारी शिक्षणाधिकारी यांची वैयक्तिक राहील. स चाचणी कालावधीत सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. एखादा विद्यार्थी गैरहजर असेल तो शाळेत हजर झाल्यावर त्याची परीक्षा घ्यायची आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या बाबतीत सदर परीक्षा घेण्याबाबत निर्णय संबंधित विद्यार्थ्यांच्या दिव्यांग प्रकाराहून शाळा मुख्याध्यापक शिक्षक यांनी घ्यायचा आहे. प्रस्तुत पायाभूत चाचणी कशी घ्यावी याबाबत शिक्षकांना आवश्यक सर्व साधन सूचना शिक्षक सूचनापत्रात दिलेल्या आहेत. तसेच विशेष शिक्षक सूचना ह्या W W W dot Mac dot ac dot dot in या वेबसाईटवर सुद्धा सूचना दिलेल्या आहेत, त्या आपण डाउनलोड करू शकता.
तर बघा, अशा प्रकारे हे परिपत्रक आहे आपल्याला समजलं असेल पायाभूत चाचणी संबंधाचं. आपल्याला हे परिपत्रक हवं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, त्यावर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. मग तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आवडसेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.